शांतीच्या, एक स्थिरतेच्या, समाधानाच्या शोधामध्ये सर्वजण आहात. आंतरिक रित्या लाभाच्या शोधामध्ये सर्वजण आहात. परंतु मूळ प्रश्न पुन्हा तोच राहतो की ज्या मनाच्या आधारे मी ही शांती मिळवू इच्छित आहे, सुख मिळवू इच्छित आहे, स्थिरता मिळवू इच्छित आहे, समाधान मिळवू इच्छित आहे, शांती मिळवू इच्छित आहे, त्या मनाला खरंच हे हवंय का? की हेतुआड हेतू लपलेला आहे. आपलं वाक्य आहे जे आपण गुरुकुलमध्ये वापरतो की knowing yourself is enough. स्वतःला जाणून घेणं पुरेसं आहे. आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की आपण दुसऱ्याला जाणून घेण्यात, जाणवून देण्यात यात जास्त रस घेतो. जगाने मला मानावं, जगाने मला जाणावं, जगाने मला ओळखावं, माझी खासियत, माझी विशेषता, माझी ताकद, माझी पावर आणि माझं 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 बरंच काय. या भोवती मनुष्याचं संपूर्ण आयुष्य जातं. या भोवती त्याचे सर्व विचार फिरत राहतात की कुठेतरी मी खास बनलो पाहिजे, मला खास समजलं पाहिजे, मला खास मानलं पाहिजे, मला विशेष दर्जा हवा, विशेष सन्मान हवा, विशेष मान हवा, विशेष उपस्थितीची नोंद घ्यावी, विशेष पद्धतीने वागणूक मिळावी, विशेष पद्धतीने उचलून धरावं.
यासाठी मनुष्य सतत तडफडतो आणि नेमकं या मागण्यांचा आणि त्याला हव्या असलेल्या शांतीचा विरोधी संबंध आहे, सुसंगत नव्हे. त्याला हव्या असलेल्या या गोष्टी त्याच्या सुखामध्ये, त्याच्या शांतीमध्ये, त्याच्या स्थिरतेमध्ये, समाधानामध्ये अडथळा आणणाऱ्या आहेत. माणूस एन केन प्रकारे स्वतःची उपस्थिती दाखवू इच्छितो, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करू इच्छितो, स्वतःचं मूल्य वाढवू इच्छितो, धरू इच्छितो. आणि असं नाही की ते दिल्याने त्याला समाधान होतं, ते वाढत जातं अजून पुढच्या स्टेपला, अजून पुढच्या स्टेपला, अजून पुढच्या स्टेपला. आणि असं नाही की ते देणं कमी केलं म्हणून त्याची ती भावना संपते, ते दुसरीकडे काहीतरी शोधतं, त्याचं मन दुसरं काहीतरी रूप शोधतं, परंतु शोधणं हा भाव मात्र कायम राहतो. त्याला जे हवंय ते कुठून तरी मिळवण्यासाठी ते तडफडणं त्याचं सुटत नाही आणि ते कुठंतरी त्याची दिशा, त्याची तृप्ती होईल म्हणून धावत राहत. परंतु नेहमी त्याला हवं हे समाधान, ही शांती, ही सुख स्थिरता कुठे? बाहेर, दुसऱ्याकडून, दुसऱ्या लोकांकडून, जगाकडून, इतरांच्याकडून, जे की कधीच कोणाचंच कायमचंच शाश्वत असत नाही, राहिलं नाही, शक्य नाही कोणाचंच. जोपर्यंत मनुष्य स्वतःमध्ये संपूर्णतेची प्राप्ती करत नाही, स्वतः संपूर्णतेला उपलब्ध होत नाही, स्वतःमध्ये पूर्णतेचा अनुभव घेत नाही, स्वतःमध्ये आत्मज्योती विकासाचा अनुभव घेत नाही, तोपर्यंत या जगातील बाहेरची कोणतीही गोष्ट काहीही केल्याने त्याला खरं समाधान, शांती, आनंद आणि स्थिरता देऊ शकत नाही.
बाहेरून मिळवायचा रस्ता जरा सोपा सोपा वाटतो, आत स्वतःवरती साधना करून मिळवायचा रस्ता जरा कठीण कठीण वाटतो. परंतु मूल्यवान गोष्टी खूप कठीणतेमध्येच मिळतात. दर्जेदार गोष्टी कठीण प्रयासानेच मिळतात. सोपं सोपं मिळवाल जाल किंवा सोपं सोपं मिळवीत जाल तर उपयोग होत नाही. माणसं आधाराने मोठी होऊ इच्छितात. कोणाला तरी धरलं म्हणजे आपणही त्या लेवलला जावं, कोणाच्या तरी पुढे पुढे गेलो, पुढे पुढे केलं म्हणजे आपणही त्या लेवलला धरले जावं. मग तो एखादा मोठा व्यापारी असो, नावलौकिक असलेला एखादा व्यक्ती असो, राजकारणी असो, गुंड असो की इतर कोणीही ज्याच्या भोवती थोडंफार नेम फेम आहे किंवा होऊ शकतं किंवा बनू शकतं, अशा कोणाही भोवती व्यक्ती राहून, चिटकून, जोडून, धरून स्वतः मोठं बनून पाहत. आणि असं घडत असतं. हे मनुष्याकडून नकळत होतं आणि हा प्रत्येक ठिकाणी तेच करू पाहतो. मनुष्याचा जर स्वभावगत गुण हा स्वतःच्या कमतरतेची जर मनुष्यास आंतरिक कुठेतरी जाणीव असेल तर प्रत्येक मनुष्य हा हेच धोरण अवलंबतो. म्हणून माणसं मोठ्यांना चिटकलेली असतात. आमचे खूप जवळचे संबंध आहे, आम्ही खूप जवळचा आहे, मी उजवा हात आहे, मी डावा हात आहे, ते माझ्या घरी येतात, मी त्यांच्या घरी जातो, ते मला शेजारी बसवतात, ते मला असं करतात, माझ्याशिवाय त्यांचं पान हलत नाही, माझी फार किंमत आहे, मी फार मूल्यवान आहे, माझ्या भोवती सगळं गरगर फिरतं. अशा प्रयत्नामध्ये मनुष्य राहतो आणि हे मनुष्य सगळीकडे करू शकतो. समाजात, नातेवाईकात, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, सार्वजनिक कार्यक्रमात किंवा इतर कोणत्याही नातेवाईकाच्या कार्यक्रमात असं आपल्याकडून होऊ शकतं.
परंतु याने मनुष्य समाधानी होतो का? तर नाही. याने मनुष्य आणखीन दुःखी होतो, कारण अपेक्षेप्रमाणे कायमच होईल असं नाही. हे मनुष्याकडून इनडायरेक्टली होत राहत. परंतु जगामध्ये, अध्यात्माच्या जगात मात्र ज्ञानी व्यक्ती जेव्हा असते, जेव्हा स्वप्राप्ती केलेली व्यक्ती असते, तिला आंतरिकतेचा पूर्ण उलगडा असतो, मनुष्याच्या स्वभावाचा उलगडा होतो. मग त्याला प्रत्येक वागण्यामागच्या क्लुप्त्या, खोड्या, आयडिया, हुशारी, जुजब सगळं माहीत होतं आणि नेमकं व्यक्ती ती त्यावरच बोट ठेवते. मग मनुष्यास फार तकलीफ होते, त्रास होतो, वेदना होते. आणि मनुष्य बदलू इच्छिणारा असला तर बदलतो, नसणारा तर रुसतो, तडफडतो, फडफडतो, कडकडतो, कुडकुडतो. परंतु एक आध्यात्मिक गुरु या नात्याने जेव्हा व्यक्ती जबाबदारी स्वीकारते तेव्हा ती गुणांऐवजी दोषांवर पहिली बोट ठेवते. कारण जिचा दुर्गंध येतो ती वस्तू पहिली हटवावी लागते. ज्याचा दुर्गंध येतो त्या गोष्टी तुमच्यापासून पहिल्या दूर कराव्या लागतात. सुगंधाची तकलीफ नसते, दुर्गंधाची असते. म्हणून तुमच्या अंगाचे दुर्गंध पहिले हटवावे लागतात, ना की तुमची कातडी सोलावी लागते. साबणाने साबणाचं काम करतात, साबणाचं काम करावं लागतं. जो गुरु तुमची नुसती खोटी खोटी कौतुक करेल, तारीफ करेल, डोक्यावर घेऊन नाचेल, नुसता कौतुकच कौतुकच, समजायचं तो खरा नाहीये. सगळ्यात सोपा क्रायटेरिया, जो तुमच्या मनातल्या खोड्या ओळखेल, जो बरोबर खोड्यांवरती बोट ठेवेल, जो तुम्हाला धुवून काढण्याचा प्रयत्न करेल, तुमची अस्वच्छता, तुमचा मानसिक मळ दूर करायचा प्रयत्न करेल, तो त्यावेळेस आगे पीछे मागं पुढं पाहणार नाही. एन केन मार्गाने त्याला जे मार्ग योग्य वाटेल, मग त्याला काय लिमिट नाही, काय करू शकेल तो. तो चांगला वागेल, सहज वागेल, प्रेमाने वागेल, दृष्ट वागेल, आनंदाने वागेल, वासनेने वागेल, इच्छेने वागेल, कसंही वागू शकतो, असं काही नाही. उद्देश एकच आहे, तुमच्या भोवती असलेली दुर्गंधी साफ करणं. आणि तुमच्याकडून जर असली सेवा समर्पण असेल, वरचा कोणताही उद्देश त्यात नसताना, तर तुमची मानसिक उन्नती, विकास अगदी सहजतेने होतो.
म्हणून म्हणतात की सेवा समर्पण करणं हे देखील फार मोठी गोष्ट आहे. ती कोणत्या हेतूने केली जाते त्याचं पण काउंटिंग, त्याचं पण मूल्य पाहिलं असतं, त्याचं पण मूल्य पाहिलं जातं, त्याचं पण मूल्य अध्यात्मात आहे. म्हणून स्वतःला आधी ओळखा. Knowing yourself is enough. स्वतःला जाणलं की तुम्हाला तुमच्या खोड्या, चांगलं वाईट, योग्य अयोग्य सगळं कळून जाईल. तेवढाच प्रयत्न साधनेने करा. जगाला जाणण्याच्या भानगडीत पडू नका. जग आहे तसं फार उत्तम आहे असं समजा. स्वतःला बदला, तुमची दृष्टी, विचार, भावना, जगणं सगळं बदलेल आणि सुंदर अनुभव येतील. शांत शांत शांत.
S P G गुरुकुल, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या S P G Gurukul dot in slash contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.